नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आताच्या घडीची पावसासंदर्भातली अत्यंत महत्त्वाची अशी बातमी, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला असून पुढचे दोन दिवस राज्यात आणखी पावसाचे थैमान आपल्याला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर सध्याच्या स्थितीला वातावरणामध्ये हवामानात मोठा बदल होऊन राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम जोरदार, काही ठिकाणी हलका मुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला असून त्याच्यामुळे जबरदस्त धोका निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर अरबी सागराकडून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याने, त्याचबरोबर बंगालच्या उपसागरात देखील चक्रीवादळ तयार होत असल्याने सर्व भारतभर सर्व देशामध्ये पावसाचे जबरदस्त थैमान बघायला मिळत असताना महाराष्ट्रातही पावसाचा धोका वाढलेला आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारणपणे या पावसाचा जोर आज सकाळपासून राज्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये बघायला मिळालेला असताना दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते जबरदस्त ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. सर्वसाधारणपणे या पावसाचा जोर दुपारी चार नंतर बघायला मिळण्याची शक्यता राज्यातील विदर्भ, मराठवाड्यासह मुंबई, पुणे आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर सुरुवात करूया मित्रांनो गोवा राज्यापासून. तर या ठिकाणी दुपारनंतर गोवा राज्यामध्ये हलका मुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्यामध्ये पणजी, सावंतवाडीसह सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मालवण, कणकेश्वर, पोंडा या ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. त्याचबरोबर हवेचा वेग ताशी सत्तर ते ऐंशी किमी प्रति तास वेगाने आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच रत्नागिरी, साखरपा या ठिकाणी देखील मध्यम जोरदार, तर मागजान, त्याचबरोबर पाटण, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली या ठिकाणी ऑरेंज अलर्ट हवामान शासनाकडून देण्यात आलेला आहे. सोबतच मित्रांनो या ठिकाणी वाई, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघार, रोहा या ठिकाणी मध्यम जोरदार, तर लवासा, खोपोली या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मुंबई, पनवेल, नेरळ, अंबरनाथ, ठाणे, वसई विरार या सर्व भागामध्ये सर्वत्र ढगाळी वातावरणासह रिमझिम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर मुसळधार ते जबरदस्त ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर या ठिकाणी राहण्याची शक्यता असली तरी काही जिल्ह्यांमध्ये तुरळक पावसाचा अंदाज राहील. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये तुरळक पावसाचा अंदाज, त्यानंतर नागपूरसह गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील तुरळक पावसाचा अंदाज असला तरी चंद्रपूरमध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर चंद्रपूरसह पांढरकवडा, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद, उमरखेड, सोबतच हिंगोली जिल्हा, त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये मंगरुळपीर, लोणार सह छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना जिल्ह्यातही विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर अतिमुसळधार पाऊस वाशिम जिल्ह्यामध्ये मंगरुळपीरसह मालेगाव, परतूर, त्यानंतर इकडे कारंजा साईड देखील पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर हा होता मित्रांनो ओव्हरऑल महाराष्ट्र राज्याचा आज दुपारनंतरचा पावसाचा आणि हवामानाचा अंदाज. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला पाऊस अंदाज कशा पद्धतीचा आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.